हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आज टँकर येणार आहे पाण्याचा. आम्ही इथं टाक्या रिकाम्या करून ठेवल्यात भरण्यासाठी. सहा दिवसांनी येतो टँकर. टँकर आला की टाकी भरून घेते. सगळ्यांनी आपल्या आपल्या दारामध्ये टाके ठेवलेले आहेत. दिवसातून कधीही येतो, त्याच्यामुळे लक्ष ठेवावं लागतं सारखं. सगळ्यांच्या दारात टाक्या दिसायला लागल्यात, मोठ्याला भरून ठेवतात. एकदा भरून ठेवलं की पाच सहा दिवस पाणी पुरतं. गावात सप्ताह आहे, त्याचा शेवट आहे आज. आणि सगळी लोक मंडपामध्ये बसलेत कीर्तनाला, बाहेर काही उभे आहेत. आणि आभाळ आले, हवा पण सुटली आहे. कृष्ण अर्जुन झोपले होते, त्याच्यामुळं मला उशीर झाला. आम्ही आलो आता प्रसाद घ्यायला. प्रसादाला फक्त बुंदी आणि चिवडा आहे. हवा सुटल्यामुळं चिवडा उडून चाललाय वाऱ्याने, तर डायरेक्ट पिशवीमध्ये द्यायला लागले.
हवा देखील या ठिकाणी सुटलेली आहे.
वादळ सुटले, पाच मिनिटात पाऊस येणार आहे आता.
बुंदी घेऊन या, बुंदी बरं इकडे ताबडतोब.
गडबडीनं सगळ्यांना द्यायला लागलेत.
बुंदी घेऊन या, बुंदी ताबडतोब या बरं लवकर इकडं.
पटकन घेऊन घरी जाणार. ते बघा हवेने उडतंय.
वाढणारी मंडळी ताबडतोब सभा मंडपामध्ये येते.
आणि पाऊस पडायला चालू झालाय आता. ऊन पण आहे, बारीक बारीक पाऊस चालू झालाय.
अशा पद्धतीने काय करू नका आणि सर्वांना
किसी शायर का दिल बनके बरसती हैं बूंदे तुम पे, नजारा उफ क्या होता है, गुजरती हैं जब जुल्फों से दूर कहीं अब जाओ ना तुम।
धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.
सुन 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 बरसात की धुन सुन, सुन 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 बरसात की धुन सुन।